पण हे प्राणघातक हल्ला केला होता पडोनी साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडवी नामकं करीन तमकं करीन राज्यातला पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा एवढं लक्षात ठेवा मराठ्यांच्या नादी लागत नाही गोळी गुलाबीनं ना तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ती भानगड करायला जाता पोलीस हे नामकं करीन आणि तमकं करीन त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यास देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतोय धमकी नाहीये हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाहीये तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरीच्या पायात गुळी शिरली नसते इकडून गुळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असत त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झालेलं आहे म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भानगडीत पडू नका आई बहिणीवरून पोरावर जर हात पडला ना मराठी कोणत्याही टोकाला जाते बरं का फडणवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादर बसतो मोदी साहेबासहित हेही शब्द लक्षात ठेवा माझा तुम्ही मराठ्याचा इथून पुढे नात करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी तुमच्या असेल तुमच्या पायापुरतो <laughs> दे। दे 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 मला चर्चाचा असा कटळा आलाय वर तेच बोलत बी मी तेच सांगतोय मराठ्याला आरक्षण ओबी शोधून पाहिजे ते म्हणते नोंदी सापडून द्या मग देतो आता अठवन लाख सापाड्या आता बोला जागा आहे का मला म्हणले होते महाजन साहेब तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर करायची असेल ती मागणी मान्य तर आपल्याला पुढे जायला पाहिजे पुढे गेल्याच्या नंतर मग कायद्याचा काही ट्रक्चर असतात त्या टक्चराप्रमाणे करायचं असतं म्हटलं बरं ठीक आहे वा मग हो आता आत तो नोंदित नव्हते <laughs> आता आठ लाख लाख आधार पाहिजे ना आता किती आधार पाहिजे ट्रक भरून घेतो आता आठवण लाख लाख नोंद बाकीच्या आरक्षण ओबीसी दिला कोणाचा आधार हो? <laughs> आहे आम आमचा आठ ठाऊन लाख नोंदीचा अहवाल आहे आणखीन काय पाहिजे यांना चर्चा फरच्या काही नाही मी कदरून गेलो त्या चर्चाला डायरेक्ट अंबालबाजीन हाय का नाही मुंबई सोडित नसतं आणि काही हे करीत नसतं केलं ना मग यांना कळत आणि तुम्हाला सांगतो मी आधी जाऊन बसते कोणी पोटे पाहुण्याचे घर सापडायला लागलीत मुंबईत निरोप काय नाही नाही निरोप नाही मी आता देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मध्ये सरसकट आरक्षण देतील का आणि दुसरा प्रश्न आहे मुस्लिम आरक्षणा संदर्भात आपलं काय होत आहे त्यांनी दिलं नसतं ना, ना। देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसी तुम्हाला आरक्षण दिलं नसतं पण मराठेच ओबीसी देत अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे आमचं हैदराबादचं गॅजेटिव्हर आहे कस काय देणार नाहीत त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही दीड दोन वर्ष वेळ दिला एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होत आहे पूर्ण वेळ दिला आम्ही कुठंही सरकारचे वेटीच धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा दोन वर्ष दिला आता एक घंटा सुद्धा देत नसतो एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही मंत्री येऊ नाही तिकडे संत्री येऊ नाही तर मंत्री येऊ पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती त्यामुळं फडणवीस साहेबांनी लय डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक जे आर काढावा गॅजेट लागू करावं मोकळावा आमच्या आहेत आठ नऊ मागण्या देऊन मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये साहेबच पाहिजे सहा दिवसात एका फटक्यात तिन्ही जायवर दिलं अगदीच सांगितलं फक्त त्यांना फोन करू या मॅटर मध्ये मी उतरणार ताईच्या तीन मागण्या त्या दोन दिवसात पुऱ्या करायच्या नसता एवढंच म्हणलं बा नसता मग आपलं कसं असतं नाही ऐकलं मग आपलं एकळा दान का त्या ताईला न्याय मिळत आपण सोबत राहू मी जातीवाद नाही करत पण माझ्या लेकराला आरक्षण मागतोय तुम्ही मला विरोध करू नका ओबीसीची नेते माझे गरीबाचे लेकरं मोठे व्हावेत कारण तुमचे लेकर मोठे होतात आणि आम्हालाही वाटलं होतं तुमचे लेकरं मोठे व्हावेत आज माझ्या गरीबाच्या मराठ्याच्या लेकरांनी तुमचं काय केलं त्याला का फाशी घ्यायला लावता त्याला का आत्महत्या करायला लावता